नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहात? बरे आहात का? तर आता आपण गावात चाललेलो आहे डबा भरून. गावात जाऊया, काय नियोजन आहे ते बघू आपल्या टीमचं आणि मग मोरची प्रोसेस करू. तर मंडळी चाललेलो आहे आपण आता कामावरती. आज नुसतं कॉन्क्रीटच करायचं आहे, कॉन्क्रीट सिमेंट कॉन्क्रीट सिमेंट. तर आता आपण चाललोय मोडनिंबला. आपल्याला तीन गाव विजिट करायची ती, खंडाळी, अजून तेलंगवाडी आणि आष्टी. तर आपण आता जाऊया कामावर. डीपीला कलर देण्यासाठी पोरं कलर आणा गेले तेव्हा त्या तिथं समाधानच्या भावकीच दुकान आहे तिथं. कलर घेऊन मग आपल्याला सिमेंट घेऊन पत्र घेऊन जायचं आहे. आता पोलला कट करण्यासाठी पत्र घेते ते बघा हे समाधान.
आता इथं गेले ते सिमेंट आणायला. सिमेंट घेऊ आपण आणि मग जाऊ कामावर. पहिल्यांदा तेलंगवाडी.
मोडनिंबवरनं जाताना पिकअपचं पाटा बसवलं, त्याच्यामुळे ग्रेस करायला चालू केलंय. ग्रेस करून घेते ते पोरं. सोमा वडपाट करून चाल. या डीपीला कॉन्क्रीट करून घ्यायचं आपल्याला. झालं बघा इथलं बी कॉन्क्रीट झाला. समाधान. चला मित्रांनो दुसऱ्या लोकेशनला. दुसरं लोकेशन खंडाळे. दुसऱ्या लोकेशनला पोचलो मित्रांनो. इथं आपल्याला डीपीला कट करायचं ते मपिंग कट्टे डीपीसाठी पत्रा बांधायचा चालू आहे बघा. यात वाटायचा माल.
हे माल कालवायचा इकडं, चला घेऊ कट करून. तर मित्रांनो, आपलं इथलं कॉन्क्रीट झालेलं आहे. हे कट आपण भरून घेतले आहे, पिचिंग कट. इथं एक ह्या पोलचा एक त्या स्टेला बी टाकलेला आहे. आपली टीम तिकडे जेवायला गेलेली आहे, आता जेवणाची सुट्टी झाली आहे. जेवण करून मग आपल्याला ह्याला कलर द्यायचा आहे. तर भेटू मग. तर मित्रांनो, आपण जेवण करून उठलेलो आहे. आपली जेवणासाठी बी सगळं झालेलं आहे. आता कलर केला आहे आम्ही सिल्वर. हे बघा वर चढलंय आता सिल्वर द्यायला. डीपीला पूर्ण सिल्वर करून मारून घ्यायचा आहे. चला मग मारू सिल्वर. खालच्या साईडनं मी एवढा दिलेला आहे कलर, वर सोमा देतोय. ए सोमा, वर के झालं का? आला काय बेकार आबाळ आलेला का हे. लय पाऊस येणार आला तर. डीपी अजून सोमाचा वरनं फक्त दोन चॅनल झालेलं आहे, माझं खालनं एवढंच झालंय. अजून मला त्या डीपी पतोर मारायचा बा. चला उरकून घेऊ पट करणं पावसाच्या आधी. तर मित्रांनो, डीपीचा कलर निम्माच राहिलेला बा द्यायचा, तर पाऊस आला. पावसानं केला राडा, मधनं थोडाच राहिला. होय बा सोमवार हात हात कसं जायचं ते माझं बघा कसं आहे सिल्वर मॅन. मित्रांनो, लय वेळ झाला पाऊस चालू आहे बा, काय बंद झालं काय ते डीपी अर्धा राहिला कलर करायचा. बघा इकडे बोलत बसतोय आता, तास झालं बोलत बसतोय. तर मित्रांनो, आपली झालेली आहे सुट्टी. पावसामुळं काय आपल्याला इथं काम करता येत नाही, आता कलर देता येत नाही. आता झालाय उशीर लय, सहा वाजले ते. तर आता आपण जाऊ घराकडं. आपली बसली पिकअपमध्ये, आता चौघ चौघ बसते मोहर.